Raver कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने रावेर व सावदा येथील बाजार समिती आवारात सुमारे सहा कोटी एकोणऐंशी लाख रुपये खर्च करून व्यापारी संकुलाचे bhumipoojan व पाण्याच्या टाकीचे bhumipoojan आज उत्साहात संपन्न झाले. रावेर येथे सभापती सचिन पाटील यांच्या शुभ हस्ते तर सावदा येथे उपसभापती योगेश पाटील यांच्या शुभ हस्ते हे bhumipoojan झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ संचालक व माजी सभापती डॉक्टर राजेंद्र पाटील हे होते. तहसीलदार श्री बी ए कापसे यांच्या हस्ते रावेर येथे धान्य गोदामाचे उद्घाटन करण्यात आले. या दोन्ही कार्यक्रमाच्या वेळेस रावेर बाजार समितीचे सर्व संचालक आणि तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून रावेर येथे अडत्यांसाठी नवीन दुकानं, संरक्षण भिंत, पाण्याची टाकी आणि सावदा उपबाजार येथे शॉपिंग कॉम्प्लेक्स याचं आज bhumipoojan या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. ज्या अडत्यांच्या त्यांचा माल ठेवण्यासाठी गोदामाची व्यवस्था असेल, त्यांना सुसज्ज असं दुकाने असतील, हा उद्देश ठेवून या ठिकाणी जवळपास साडेसहा करोड रुपयाचे हे दोघी कामं या ठिकाणी bhumipoojan पार पडलेलं आहे.